घेऊयात. इतकं घवघवीत यश, इतकं घवघवीत यश अपेक्षित होतं का? जो आकडा महायुतीला मिळालाय तो अपेक्षित होता का?
हे तर महाराष्ट्राच्या जनतेला विचारा तुम्ही. जनतेने विश्वासाने मतदान केलं आहे. ज्यावेळी मुंबईसारख्या शहरात लोकसभापेक्षा विधानसभेत 5% मतदान कमी होते, त्याच्याऐवजी यावेळी 5% जास्त झालं. त्याचवेळी दिसत होतं की लोक लव जिहाद, लेन जिहाद, वोट जिहादच्या विरोधात रस्त्यावर उतरले आहेत. त्याच क्षणी आमच्या लक्षात आलं होतं. मी तर devendra fadnavisला मतदानाच्या दिवशी 9:45 वाजता फोन केला आणि सांगितलं वोट जिहाद विरुद्ध धर्मयुद्ध जिंकत आहे.
म्हणजे तुमचं बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है हे नारे तुमचे कामी आले, जनतेला पटले असं तुमचं म्हणणं आहे.
हे तुम्ही अति भाषा वापरू शकतात, हे स्ट्रॅटेजी आहे. महाराष्ट्राच्या लोकांना वाटलं माझी संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे महाराष्ट्राचं स्वप्न, हे काँग्रेस, उद्धव ठाकरे, बंगाली मुस्लिम, रोहिंग्या मुस्लिम, मुंबईची जनसंख्या 2050 मध्ये 54% हिंदू, तर याला स्ट्रॅटेजी नाही म्हणत, याला धर्म म्हणतात, याला स्वाभिमान म्हणतात, याला महाराष्ट्र म्हणतात. आणि म्हणून लोकांनी अशा प्रकारची भाषा करणाऱ्याला उद्धव ठाकरे आणि राहुल गांधीला दोन्ही गालावर तमाशा मारलाय.
मुख्यमंत्री म्हणून तुमची एकनाथ शिंदेंना पाठिंबा असेल का? जर एकनाथ शिंदेंचं नाव पुढे आलं तर का तुम्हाला भाजपचा मुख्यमंत्री हवा? तुमचा दावा असेल का मुख्यमंत्री पदावर?
आता आहे की महाराष्ट्राची जनता ही मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री हा विकास आणि विश्वास दोन्ही पुढे घेऊन जाऊन महायुतीचा मुख्यमंत्री महाराष्ट्राला पुन्हा एकदा पहिल्या नंबरचं राज्य बनवणार.
पण तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
आमचा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, महायुतीचा मुख्यमंत्री हा आमचा मुख्यमंत्री.
पण devendra fadnavisांना पसंती आहे का एकनाथ शिंदेंना?
devendra fadnavis असो, kirit somayya असो, भाजपचा लहान कार्यकर्ता असो की महाराष्ट्राची 11.5 कोटी जनता, यांचं म्हणणं आहे महाराष्ट्राची जनता हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
महाराष्ट्राची जनता ही महाराष्ट्राची मुख्यमंत्री आहे असं kirit somayya यांनी म्हटलेलं आहे. आजपर्यंत हे जे यश आहे, त्यांचं जी स्ट्रॅटेजी होती बटेंगे तो कटेंगे एक है तो सेफ है, ही सगळी स्ट्रॅटेजी जर जेव्हा दुसरे करतात तुम्हाला मान्य असतं, आम्ही केली तर तुम्हाला पटत नाही, पण ही स्ट्रॅटेजी वर्क केलेली आहे. जनतेने त्यांचं मत जे आहे ते नोंदवलेलं आहे आणि त्यांचं जे म्हणणं होतं जनतेनं तर त्यांनी मतदान करून दिलेलं आहे असं kirit somayya यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अनिकेतसह देवयानी, Mumbai Tak.